हा, दादा, हा जरा पत्ता सांगता का?
एक काम करा, इकडनं सरळ स्ट्रेट जा, तिकडनं पुढनं लेफ्टला डावीकडे वळा.
एक मिनिट, एक मिनिट. सरळ आणि स्ट्रेट म्हणजे काय? सरळ आणि स्ट्रेट हे सेमच आहे ना? आणि डावीकडे लेफ्टला वळा म्हणजे काय? डावीकडे आणि लेफ्टला दोन्ही सेमच आहे ना?
हो, येस.
अहो, हो आणि येस हे दोन्ही सेमच शब्द आहेत ना?
बरोबर आहे, you R right.
बरोबरच थांबा ना. U R right वगैरे कशाला घेताय? या घाणेरड्या सवयी लागल्यात तुम्हाला.
ट्रू यार, खरंच.
जाऊ दे, पत्ता सांगा पुढचा. सरळ जाऊन डावीकडे, पुढं?
हा, मग तसं गेलात ना की पुढे काचेच्या ग्लासची बिल्डिंग लागेल.
अहो, काचेच्या ग्लासची बिल्डिंग हे कसं असू शकतं असं?
नाही नाही नाही, चुकून मिस्टेक झाली.
खूप चुकताय, एक न एक शब्द सुद्धा चुकतोय तुमचा.
अहो, काल ॲक्च्युली मला रात्रीची नाईट शिफ्ट होती आणि मी घरी आलो तर आमच्या दारावरची डोअर बेल खराब झाली होती. त्यामुळे मला दाराच्या कुलपाचं लॉक आमच्या तोडावं लागलं. ह्या सगळ्यामुळे मला डोक्यामध्ये हेडेक झालं. आज सकाळी मी मॉर्निंग वॉकला गेलो तर वाटेतच मला घाईची संडासला लागली, त्यामुळे मला परत रिटर्न यावं लागलं. ह्या सगळ्यामुळे मला काही सुधरत नाही हो. प्लीज समजून घ्या ना. I hope you understand. माझ्या बोलण्याने तुम्हाला काही त्रास होतोय का? सॉरी, माफ करा.
शब्दा वाचून कळले सारे.